गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, पंचवीस अकरा पंचवीस. तर मंगळवार आहे, आठवड्याचा दुसरा दिवस, शेअर मार्केटचा दुसरा दिवस. काल मार्केट पडलेलं होतं, आज परत वर जाण्याची शक्यता मोठी आहे, पडण्याची शक्यता थोडी कमी आहे. तर काल मी सोनं चांदीचं बोललो होतो, पण व्हिडिओ अर्धवटच रेकॉर्ड झाला. कसा अर्धवट रेकॉर्ड झाला परत मला कळलं नाही. मध्ये एकदा रेकॉर्ड झालेला व्हिडिओच आला नाही, नव्हताच माझ्या मोबाईलमध्ये. आणि काल अर्धाच रेकॉर्ड झाला. मी त्याच्यात सोन्या चांदीविषयी भाष्य केलेलं होतं. सोने चांदीचे लेवल तेच आहेत. तुम्हाला जर का सोनं चांदी हे सोनं हे आठ सतरा अठरा एकोणीस, एक लाख सतरा हजार, एक लाख अठरा हजार, एक लाख एकोणीस हजार या लेवलला आले तर पेपर ट्रेडवर विकत घ्यायचे आहे. आणि चांदी ही एक लाख अडतीस हजार, एक लाख एकोणचाळीस हजार, एक लाख चाळीस हजार याच्या जवळपास आली तरी तुम्हाला ती विकत घ्यायची आहे पेपरवर. तर हे मी कालच्या व्हिडिओमध्ये बोललेलो होतो आणि येण्याची शक्यता आहे हे पण बोललेलो होतो. तर काल इंटरनॅशनल मार्केटमध्ये थोडंसं पडलेलं होतं हे, आणि आपल्या भारतीय मार्केटमध्येही ते पडायला पाहिजे होतं आणि या लेवलच्या आसपास सोनं यायला पाहिजे होतं. म्हणजे एक लाख वीस हजाराच्या आसपास सोनं यायला पाहिजे होतं की ज्यावेळेस घेण्याचा चान्स आला असता. पण आपल्या आर बी आयनी रुपया घसरवला आणि त्याच्यामुळे इंटरनॅशनलमध्ये जरी पडलं तरी रुपयांमध्ये सोनं मात्र वर गेलेलं होतं. तर जर आर बी आयनी रुपया पाडला नसता तर आपल्याला सोनं घ्यायला चान्स नक्की मिळाला असता. सोनं एक लाख एकोणीस हजार, एक लाख वीस हजाराच्या आसपास नक्की आलं असतं. ठीक आहे, अजूनही लक्ष ठेवा, पण आता येण्याचे चान्सेस थोडेसे कमी झालेले आहेत. त्याचं कारण फेड ह्यावेळेस परत पॉईंट ट्वेंटी फाईव्ह पर्सेंटनी रेट इंटरेस्ट रेट कमी करेल असा अंदाज सर्वांचा आहे. आणि मला वाटतं नऊ तारखेला ती अनाउन्समेंट आहे, नऊ डिसेंबर. तर जसजसं नऊ डिसेंबर जवळ येईल तसतसं सोनं वरखाली वरखाली व्हायला लागेल, पण त्याचा ट्रेंड मात्र वरच्या दिशेने असेल. तर त्याच्यामुळे आपल्याला जो चान्स आलेला होता तो गेला असं म्हणायला हरकत नाही. पण हे पातळी लक्षात ठेवा, जर आपल्याला त्या पातळीला सोनं चांदी मिळालं तर पेपरवरती नक्की विकत घ्या. फिजिकल विकत घ्यायचं असेल किंवा ई टी एफ विकत घ्यायचा असेल तर तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्ला मसलत करून मगच घ्या. काल मी अजून एक बोललो होतो सोन्या चांदीच्या बाबतीत की डिजिटल सोनं मिळतं ते अजिबात विकत घेऊ नका, कारण त्याच्यावर कुठलेही रेग्युलेशन्स लागू नाहीत. कितीही चांगली असली कंपनी, जीपे असेल किंवा पेटीएम असेल, त्यांनी जर का उद्या हात वर केले तर तुम्ही काहीही करू शकणार नाही, एवढ्या मोठ्या त्या कंपन्या आहेत. तर त्याच्यामुळे अजिबात डिजिटल सोन्यामध्ये जाऊ नका. तुम्हाला सोनं घ्यायचं असेल तर आयदर फिजिकल किंवा ई टी एफमध्ये, आणि तेही तुमच्याच वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेऊनच मग तुम्हाला विकत घ्यायचं आहे किंवा विक्री करायची आहे. सेबीनी स्वतः जारी केलेलं आहे की डिजिटल सोनं अजिबात घेऊ नका, ते रिस्क आहे. हे मी काल सांगितलं होतं त्या व्हिडिओमध्ये, की जे आलेलं नाही आहे. ठीक आहे, आता आलेलं आहे. <laughs> बर, शेअर मार्केट हे आज परत वर जाण्याची शक्यता आहे, कारण जागतिक मार्केट फेडच्या रेटमुळे सगळं उसळलेलं आहे, वर गेलेलं आहे. त्याच्यामुळे आपलंही जागतिक संबंध असल्या कारणाने आपलंही मार्केट वर जाण्याची शक्यता आज नाकारता येत नाही. पण स्मॉल केस स्मॉल कॅप आणि मिड कॅप हे अजूनही पडतायत. तर हे पडत असल्यामुळे फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स आपल्याला विकत घेण्याची फार मोठी संधी याच्यामध्ये मिळते. तर जर तुम्ही फंडामेंटल स्ट्रॉंग शेअर्सची लिस्ट काढलेली असेल आणि त्याच्या एखादा न्यूनतम भावाच्या जवळपास असेल तर आत्ता तीन टक्के विकत घ्यायला हरकत नाही. तर तुम्ही विकत घेतलेल्या किमतीच्या पाच टक्के तो शेअर खाली आला तर अजून तीन टक्के, अशा पद्धतीने तुम्हाला हे स्मॉल कॅप आणि मिड कॅप मधले शेअर्स ॲक्युमुलेट करायचे आहेत. लार्ज कॅप बद्दल आपण कधीही बोललेलोच नाही. लार्ज कॅप मधले जवळजवळ कुठलेही शेअर्स घेतले तरीही ते चांगलेच आहेत. अगदी बोटावर मोजण्या इतके सोडले तर बाकी सगळे चांगले आहेत, म्हणूनच ते लार्ज कॅप आहेत. तर त्याच्याविषयी काही बोलायचं कारणच नाही. त्याच्यामध्ये H D F C, S B I, I C I C I bank हे बँकेमधले, कोटक बँक आहे, हे सगळे बँकेचे शेअर्स म्हणा.